या मैदानाचा दुसऱ्याचा गड क्रमांक दोन सोडा. सुंदर तीन गाड्या पाहणार आहे. रेठरेकर हवेलीकर
जाऊया का वर
वर काय
त्या चढाव.
पुसेगाव केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी मी टाकले तसंच अशाने टाकले.
या माग हो सगळे हे घ्या मागे जरा. या ठिकाणी सुट्टी मेकर सुप्रसिद्ध सुट्टी मेकर शहाजी माने यांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे सरचे स्वागत आहे.
अशाने पण ठेवला का त्याचा फोटो दाखव जरा.
हो त्या निकाल रेषेच्या पाठीमागे थांबायचा प्रेक्षक.
खुश आहे आशिष. हा,
अहो सरका की मागे राव, त्या रेषेच्या पाठीमागे उभा राहा. या माग शिस्त लागू द्या सुरुवातीपासूनच.
आवाज जरा टाकायला लागले बरं का आज.
सोडा निशाणी पंच दोन सोडा.
बोल की बारक्या.
या मैदानाचा दुसऱ्याचा गड क्रमांक दोन सोडा.
मैदानावर आहे. वरत आहे वरत. तू कुठं आहेस? फोन घेऊन आलायस का?
तीन वाले गाड्या झुपावो,
मग
तीन वाले दुसरा गड क्रमांक तीन वाले गाड्या झुपा, कुणीही वेळ लावायचा नाही.
कोण कोण आहे का? बरोबर आहे, वरत आहे इकडे. बाबा आणला असं
काय म्हणते
बारकी आहे
आले बी.
गाड्या वळ्या.
हे गट आल्याशिवाय पुढची गाडी नोंदवतच नाही का व्यंक्या?
सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा दुसऱ्याचा गड
हम्म
हे गट आल्याशिवाय पुढच्या गाड्या नोंदवतच नाही.
क्रमांक दोन वळा. सुंदर अशा तीन गाड्या आहे. तीन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे.
कुठं पेपर आहे बेकरीवाल्या.
तीन वाले गाड्या झुपा, तीन वाले.
हा कवा?
दुसरा गट क्रमांक तीन वाले गाड्या झुपा. सुट्टी मेकर बैल व्यवस्थित उभा करा. सुट्टी मेकर आतापासूनच शिस्त राहू द्या. बैल व्यवस्थित उभी करा. आणि या ठिकाणी निकाल रेषेवरती कुणी अडथळा होईल असं काही करायचं नाही हो. सोडा गाड्या सोडा.
एकमेव मैदान असेल की कडन पब्लिक नसतं यामध्ये.
सोडा गाड्या. निशाणी पंच गाड्या सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा गट क्रमांक दोन पळतोय. एक नंबर वरती वाकून बघणार. आवो या की माग. पहिल्याच गटाला वाकून बघायला चालू केलं. लक्ष द्या, लक्ष द्या. सुंदर अशा दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते
वासर कोणतं या? तीन नंबर तासावली गाडी लागली तीन.
आणि निर्विवाद वर्चस्व. दुसरा गट क्रमांक दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा गट करून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले या गाडीचा प्रथम क्रमांकाला. गाडी तीन मैदानात येऊ द्या, तीन वाले.
वडगाव हवेलीला.
दुसरा तीन मैदानात येऊ द्या. आईस्क्रीम वाले गाडी पुढे घ्या, आईस्क्रीम वाले गाडी पुढे घ्या, इथनं मैदान दिसत नाही. तीन वाले गाड्या मैदानात येऊ द्या, तीन वाले. मुन्ना ड्रायव्हर तळवेकरांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचे सहर्ष स्वागत आहे.
तीन गाडी मागणी एवढं पब्लिक.
सोन्या बैलाचे मालक दादा कदम, स्वप्नील कदम वाघवाडीकर, त्याचबरोबर सरदार बैलाचे मालक बिट्टू नाना आणि सुप्रसिद्ध पंचकृषीतले सुप्रसिद्ध व्यापारी मनोज भाऊ खामकर यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचे सहर्ष स्वागत आहे.
आता वातावरण हाय असं दिवसभर पाहिजे. त्या भावाला बोलू की.
कशाला उपटार हा तिसरी वेळा झाला लगेच झूम कर सगळं.
गाडी एक नव्हती सकाळी, किष्ट गाडी गळात आली बा.
आणि या ठिकाणी एक चावी सापडलेली आहे हिरो होंडा गाडीच्या टू व्हीलरची. प्रत्येकानं आपापला खिसा तपासा
आता वाटले जरा मोठं मैदान आलं नाही, मोठ्या मैदानावर गाड्या जात किल्ल्या जाते.
आणि चावीला काहीच नाही बघा, फक्त चावी आहे.
ताजी गाडी चावी कुठे?
कुणाच्या आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधा.
दाजी एच एफ डिलक्स आहे.
तरी पण कुठं आहे?
तुलाच माहीत गाडी जात असेल नाही दाजीने घेतली. तू घेतलेली
घेतली असेल दाजी.
मग असते.
चला येऊ द्या गाड्या.
का नव्हती घेतली?
दुसरा तीन वाले गाड्या येऊ द्या, दुसरा तीन वाले,
घेतलेली का नव्हती घेतली?
दाजीने घेतली असेल लाव काय गाडी.
दुसरा तीन वाले.
हा लॉक असणारच की गाडी.
मग किल्ली घेतलीच असणार की. काय जाते मोठी गाडी एवढी आहे तिथं गेली तर गेली किल्ली. कशाने येणार आहे साईल्या? एवढा पल्ला नाहीत काढायची आपली खोंडा.
अरे किल्ली मला टेन्शन आले. दाजीने घेतली कशी माझी.
उद्या टाकूया तिथे मोठा फेरा आपल्या इथं गावात.
हम्म.
उद्या टाकूया का परवा? आणि एक फाटी तयार केली होती तिथं.
कोण
गवळीचा जेव येऊ येण्या म्हणत होता फाटी तयार केली, पाणी बिणी मारलंय.
आणि गाडी कुणाला नोंद करायची इच्छा आहे का बघा हो.
कोण तिथं पाणी मारलं?
दुसरावाले ओपन वाले गाडी नोंद करायची कुणाची इच्छा आहे का बघा. गाडी नोंदणीचं काम चालू आहे.
आता ती खेळ बॉक्स टाकत
आहे तिथं बॉक्स तिथं आहेत.
टाकत नाही ती गाडी.
आणि या ठिकाणी महाराष्ट्र हिंद केसरी नागोडावर वयेकर यांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे सहर्ष स्वागत आहे. चला येऊ द्या. तीन मैदानात येऊ द्या, दुसरा तीन आणि दुसरा चार जाहीर केला जातोय. दुसऱ्याचा चार जाहीर केला जातोय.
तो वर गेल्यावर तो झोपाय. कोण कोणाला का ओमके आले कसलं बाजार कोण आले
या ठिकाणी युवराज बैलाचे मालक अभिजित पाटील यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
बैल आपल्या इथले मोठी करायची असते. काय तुझ्या बावऱ्याचा व्हिडिओ नाही घेतला तर कसं वाटेल तुला? रणजित निंबाळकरचा आता कोण बैल घेतंय का व्हिडिओमध्ये?
का?
युट्यूबवर बोलले
बेकार
चला हो, तीन वाले गाड्या उद्या, तीन वाले गाड्या उद्या.
तर मग त्या मैदानात एवढ्या गाड्या एवढ्या सुट्टी मेकर सुट्ट्या करायच्या.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. महादेव प्रसन्न बप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांची गाडी.
खाली दहा गट गेले की दहा गटा मागणी व्हिडिओ पब्लिक असते.
सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे. डेक्कन केसरी कोकण केसरी पक्का ड्रायव्हर रेडकर.
बकासूर.
प्रेक्षक वर्ग प्रेक्षक वर्ग मैदान मोकळं करायचा आहे. लक्षात घ्या सगळ्यांनी, निकाल रेषेच्या पाठीमाग वीस फुटावर पक्कीची रेष टाकली. याच्या पाठीमागे थांबायचा प्रेक्षक वर्ग, निकाल रेषा रिकामी करा. सुंदर अशी गाडी मैदानात आली. ज्या बैलानं आपलं आणि आपल्या मालकाचं नावलौकिक केलं असा शेनेकरांचा पक्षा मैदानात आला. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे अण्णा ड्रायव्हर काशीगावकर.
तो पक्ष काय मोठा हम्म?
जाऊ द्या पाय उचलून. आणि लक्षात घ्या, ज्या दुसऱ्याच्या गाडी मालकाला आपल्या गटातल्या कुठल्या वासरावर जर ऑब्जेक्शन असेल तर त्यांना गट पळायच्या अगोदरच ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. गट पळून आल्यानंतर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. यामुळे लक्षात घ्या, कुणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर गट पळायच्या अगोदरच घ्या. गट पळून आला, त्या गाडीला निकाल दिला, नंतर ऑब्जेक्शन घेतलं तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. चला जाऊ द्या पाय उचलू. दोन गाड्या मैदानात आल्या, उरलेल्या दोन गाड्या येणार आहेत का? दोस्ता तीनच्या उरलेल्या दोन गाड्या मैदानात येणार का? आणि ओपन वाले ओपन वाले गाडी नोंदणीचं काम चालू आहे. लक्षात घ्या, अर्ध्या तासानंतर गाडी नोंदणीमध्ये वाढ होणार आहे. विनाकारण कोणी वेळ लावायचा नाही, गाड्यांची नोंद करा.
बाया ड्रायव्हर कसा आहे इकडं दगड साईड काढायला लागले.
या मैदानामध्ये सुप्रसिद्ध गाडी मालक,
सगळ्या गाड्या मारून बसले वाटते का बघू.
सुप्रसिद्ध सुट्टी मेकर वैभव मोरे भाटवडेकर यांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे चर्चेत स्वागत आहे.
सुप्रसिद्ध सुट्टी मेकर. हा
आणि दुसरा चार या ठिकाणी दत्ता शेड यांच्या हस्ते दुसरा गट क्रमांक चार काढला जातोय.
भारतची गाडी मारली, बकासूरची मारल्या का रे ना
दुसरा चार एक ला
कोणी
भैयानं?
खंडोबा प्रसन्न किल्ले मच्छिंद्रगड.
अच्युतनं मारल्या का
खाल मारली सगळ्यांना.
दुसरा चार
बकासूरची?
हा नाही का नसेल मारली
दोन ला माऊली प्रसन्न तळबीड वाकुर्डे.
बायाने बी नाही मारली.
रुस्तुम हिंद घेतला कोण मिठ्ठला होता काय?
दुसरा चार तीन ला महाराष्ट्र केसरी नागू ड्रायव्हर बहे.
आजच्या ड्रायव्हरने केला का
दुसरा चार चार ला श्रावणी सचिन पाटील कामेरी. आणि दुसरा चार पाच ला काळूबाई प्रसन्न मल्हार फॅन्स क्लब बेलमाची. हा दुसरा चार आहे. परत एकदा ऐका,
फायनलच्या नंबरचा चुनियान टाकलाय,
हम्म
एकला खंडोबा प्रसन्न किल्ले
छकड्याला
अंगावर चुनियान टाकलाय.
मच्छिंद्रगड, दोन ला माऊली प्रसन्न तळबीड वाकुर्डे, तीन ला महाराष्ट्र केसरी नागू ड्रायव्हर मयेकर, चार ला श्रावणी सचिन पाटील कामेरी आणि पाच ला काळूबाई प्रसन्न मल्हार फॅन्स क्लब बेलमाची.
गाडी सुटली, माणसं पोरं अजून इथं जायची मागली.
हा या मैदानाचा दुसरा गट क्रमांक चार आहे आणि चार मध्ये पाच
काल बघितलंस, एक हजार गाड्या नोंद झाली आणि दहाच गाड्या फायनलला राहिल्या.
त्यातला बी एक नंबर.
गाड्या धावणार आहेत. चार वाले गाड्या झोपायला घ्या.
त्यात एक नंबरच राहून ते दहा गाड्यासनी बक्षीस मिळालं, त्याच्यामुळे दहा गाड्या मिळाल्या.
दुसरा चार वाले गाड्या झोपायला घ्या, दुसरा चार वाले. आणि अजून कुणाला गाडी नोंद करायची इच्छा आहे का बघा हो.
मग दहाच गाड्या राहणार
गाडी नोंद करायची कुणाला इच्छा आहे का
नाही का, दहाच गाड्या राहणार.
तेच की म्हणलं बघ बैलगाडी ना बघ, दहा हजार गाडी एक हजार गाडी नोंद.
बघा.
मग बघ तर पाय पाहिजे.
बघा बैलगाड्या मालकांनी विचार करा, क्षेत्र सांगा. सोळाशे रुपये ना हजार गाड्यांचं वाईट झाली सायल्या.
सोळा लाख रुपये,
बघ एक लाख रुपये नुसतं बक्षीस, ती पण बक्षीस तिथंच दिले तिने, बघितलंस का?
दीड लाख होते, दीड लाख
देवालाच देवालाच दिलं, ड्रायव्हरला देऊन देवाला.
घरणी करा ना
नऊ बक्कासूरचे आहे ना घरणी नऊ बक्कासूरवाल्याने.
का दिली?
आणि त्याने सांगितलेलं एक नंबर जर केला तर तिकडेच बक्षीस देणार होतो सेवागिरी महाराजांना. आधी पहिले जोरात पळत्या, सुंदर आहे सुंदर, फाजीलराव म्हणलेस तू.
हा ते तुम्ही काय
कसं काय रे पायरा बघ कसला केला होता पुस. मगाशी लावलेली तिथनं गाडी काढली नसती तरी बरं झालं असतं.
कर
मग गाडी काढून अशी उभी लावा गेला ह्यो. कशी ती बाहेर काढतो.
आल्यापासून त्याने दीडशे त्याला जपवलं असेल इथं धंदा सगळं झाले.
धंदा रुपयाचा नाही.
नुसता तीन मधली राहिलेली गाडी येणार आहे का? नुसता तीन मधली राहिलेली गाडी येणार आहे का? हात वर करा. येऊ द्या लवकर, आपल्यासाठी मैदान थांबलंय. चार वाले गाड्या झोपायला घ्या, चार वाले, आणि पाच साठी पुकार दिला जातोय.
गावात हिंडला म्हणजे धंदा होईल त्याचा, इथं थांबू नकोस म्हणा.
ओपन वाले कुणाला गाड्या नोंद करायची इच्छा आहे का बघा.
लय झाली ते आता खाली जाण देणारच.
आणि या मैदानामध्ये मूर्ती लहानपण कीर्तिमान अशी ख्याती असणार आहे. जितू ड्रायव्हर रेठरे धरणकर यांचा आगमन झाले, यांचंही सहर्ष स्वागत आहे.
एक रील्स तुला पाठवले का नाही माहीत नाही. ह्या मैदानातली, ह्या महिन्यातली मैदान,
चला हो गाडी उद्या गाडी मालक आपल्यासाठी मैदान थांबलंय.
काय?
ह्या महिन्यातली मैदानात
हम्म.
येतील ना आपल्या इथं मैदान ते ह्याला शिराळ्याला.
मोठी बैल आहे.
हम्म.
काय माहिती.
पिष्ट
अच्छा.
चार वाले गाड्या झोपा, चार वाले,
पिष्ट पिष्ट नव्हे
चार वाले वेळ लावायचा नाही, गाड्या झोपा चार वाले.
पिष्ट पिष्ट. काल पायरा चांगला गेला बरं का.
गाडी मधनच रांग.
या ठिकाणी या मैदानामध्ये महाराष्ट्र हिंदकेसरी बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकर यांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे
गाडी मधनं पळाली बकासूर पिस्टनचीच.
हा.
गाडी मधनं बकासूरची पिस्टनचीच पळाली.
सहर्ष स्वागत आहे.
दोन्ही फेऱ्याला बाहेर नाही, ह्या साईडने एकदा ह्या साईडने एकदा आणि
या डायरेक्ट स्टेजवर या.
हा, परत ना आली मग.
एक परत मधनं.
अजून लय बैलांचं बरं पाहायचं बाकी आहे ते.
कोण पिस्टन वे
अहो गाडी येणार आहे का गाडी मालक?
मथुरभर भारत लक्ष्मण बालमा काय नाही कोणाबर अजून लय पळायचं.
भारत काय आता
बराच वेळ लावला राव आपण. सोडा निशाणी पंच तीनच गाड्या सोडा.
आमच्या बावऱ्यावर अजून पळाले.
सर्जा
आमच्या बावऱ्यावर अजून पळाले.
आमच्या राजावर पळाल्या ना हरण्यावर.
सोडा निशाणी पंच तीनच गाड्या सोडा.
घरणीच्या राजावर नाही ना, एकच खांदा आहे की खांदा एक आहे तर त्याच्यामुळे काय करू शकत नाही.
राहिलेल्या गाडीचा विचार करू नका.
बालामाचा आणि पिस्टनचा खांदा एकच आहे.
पिस्टन उजवी ना का डावी? उजवी.
डावी नाही.
डावी. काय झालाय सारा आईला.
रायफलचं खरं बघितलं का धनाड बापू म्हणलंय बघ, दहा ते पंधरा दिवसातनं बैल एकदाच बाहेर काढतो खरं कायम गुलालाच असतो.
काय? होईल होईल तू म्हणतो बैल आपल्याला म्हणतोय नियोजन आवडतं रायफल.
सगळ्यांनी आदर्श घ्यावा सचिन शेटकरा.
सचिन शेट वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
बैल पंधरा दिवसातनं बाहेर काढतं खरं फायनलमध्ये असते आणि कुठलं मैदान नाही असं नाही.
जाऊ द्या, पाय उचलून जाऊ द्या, पाय उचलून जाऊ द्या गाडी. प्रेक्षक वर्ग या मागा. निकाली रेषा रिकामी करायची हो. कोणी या ठिकाणी व्हिडिओ मध्ये अडथळीला उभं राहायचं नाही.
कसं दिसतंय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
जाऊ द्या, पाय उचलून जाऊ द्या.
काल काय टाकाटाकीत झाली ती तोंडावर व्हायचं घासाघास झाली मथुरची ती.
म्हणते ती काय माहित मला.
ती टाकते पोस्ट, निकाल सगळ्यांनी बघितला, माहित आहे काय झालं, आम्ही काही बोलणार नाही.
नाही बाबू.
तू काही बोलूच नकोस म्हणावं, तुला पाक ठोकलाय का. राहुलबाईचा उपवास काल फेल गेला वाटत.
उपास केलता.
चला, चार वाले गाड्या झुपायला घ्या.
कसला काय उपवास काय तर होता त्याचा, म्हणून ती काल आलं नव्हतं.
चार वाले गाड्या झुपा, चार वाले.
आलंच नव्हतं इथं. आता म्हणणार काल राहुल आलं नव्हतं.
त्याच्यामुळे मथुर पळाला नाही, मथुर पळाला, सरजा पळाली.
रिक्षाने पंच ही गाडी गाडी खाली पोचली की लगेच गाड्या सोडून द्या. चार वाले गाड्या झुपा.
चल याचा धंदा आपल्यालाच करायला लागतोय ते काय तर.
आणि या ठिकाणी
दोन खेळ राहिला.
ऊन लागत नाही लागा, त्याच्यामुळे साहिलच पाहिजे, साहिलच पाहिजे वडापावाला.
वडापाव
साहिलनं दिली तर वडापाव खायचा.
महाराष्ट्र केसरी बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकर यांच्या हस्ते दुसरा पाच काढला जातोय. दुसरा पाच एक वरती जोगेश्वरी प्रसन्न माणिकवाडी.
बाजीराव ड्रायव्हर कोण? त्या दिवशी खोंड्या घेतलेली. पाहुणं
दुसरा पाच एक वरती जोगेश्वरी प्रसन्न माणिकवाडी.
पाहुणं तुमचं.
दुसरा पाच दोन वरती रुपये
स्वप्न गाडी
कोणा कोण पायरा आहे त्याचा?
ड्रायव्हर शिरगाव किल्ले मच्छिंद्रगड.
गावात दुसरा
दुसरा पाच तीन वरती
आणि त्याचा कसला आहे? ओपनला पळणार आहे.
दुसरा पाच तीन वरती रोहित धुमाळ व्हीबी कंपनी मलकापूर कराड. दुसरा पाच चार वरती खंडोबा प्रसन्न बाजीराव ड्रायव्हर वाघवाडी.
अरे आदतचा आहे का नाही गट सगळे दुसरा जाईल.
आणि दुसरा पाच पाच वरती
बाजीराव ड्रायव्हरची गाडी निघली की आता तेच निघली.
महिपती आबा कासा शिरपे. दुसरा पाच परत एकदा ऐका, दुसरा पाच परत एकदा ऐका. एकला जोगेश्वरी प्रसन्न माणिकवाडी, दोन ला रुपये ड्रायव्हर शिरगाव किल्ले मच्छिंद्रगड, तीन ला रोहित धुमाळ व्हीबी कंपनी मलकापूर कराड, चार ला येडोबा प्रसन्न बाजीराव ड्रायव्हर वाघवाडी आणि पाच ला महिपती आबा कासार शिरंबे.
एकला.
हा या मैदानाचा दुसरा गड क्रमांक पाच आहे. चार वाले गाड्या झुपायला घेतल्यात का चार वाले आणि पाच वाले गाड्या झुपायचा मार्ग धरा.
बाबा
दुसरा पाच वाले गाड्या झुपायचा मार्ग धरा.
मला आजच्या वाटते पप्पानं फोन का केलेला नाही मला आज? काही कामाला जायच्या आधी तासभर पण कामं का लावले नाही?
सोडा आणि शेडी पंचा दुसरा तीन सोडा.
खूप मी आज अस्वस्थ आहे.
चार वाले गाड्या सज्ज राहायचं आहे.
व्हिडिओ कॉल करते.
काम असल्यावर पण अस्वस्थ असतो या.
पाच वाले गाड्या झोपायचा मार्ग धरा.
हा
काम असल्यावर पण अस्वस्थ असतो, काम नसल्यावर पण अस्वस्थ वाटतंय.
चार वाले गाड्या झोपून सज्ज राहायचं आहे आणि पाच वाले गाड्या झोपायचा मार्ग धरा.
काम आहे का तुला काय आता? पाणी लाव कुठं काय तर पाणी लावायचं अवघड
पाच वाले सहा काढला जातोय
लई काम आहे पण माझ्या मागे.
काय आता पाणी सोडलं तर काय वैरण काय येईल पडते.
आणि या ठिकाणी
ऊस तोडतोय मी एकटा. सगळा ऊस आम्हीच घालवला तोडून.
सुप्रसिद्ध जुने जाणते गाडी चालक
मानववाडीतली ती दोन वावर मेन फादरने.
झालं की आता तेवढं आता
अजून एक वावर आहे
ज्यांनी
ओरिजिनल काय
गावात, अजून एक आहे गावात.
महाराष्ट्रावर आपल्या नावाचा गौरव केला असे तात्या ड्रायव्हर तात्या भांडवले हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजलेला आणि अशा तात्या ड्रायव्हर भांडवले यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
कसलं लागा रडत असलेल्या पोराच्या घरात या मेलेल्या कसलं घाण मेले बघितलंस का नाही? घासून काढले म्हणते चाकानं.
यांचंही सहर्ष स्वागत आहे.
कसलं आहे बघ की, कसलं तोंडा बघितलंस का त्याचं?
गाड्या वळल्या, फाटी दाखवणार, फाटी दाखवणार गाड्या वळल्या.
गाडी कसला चालू होतो शायनिंग मध्ये काठी. <laughs> काय लागा बाबा तुझं दिसतोयस कसा
तोडला ते
सोडा या मैदानाचा
करतोयस काय?
दिसायचं असं
दुसरा गाडी क्रमांक चार सोडा,
अरे कसलं कळू असं वाटतंय पोरग लई या या.
तीन सोडा.
आता बाया ड्रायव्हरला म्हणतीस का तू गाडी हाणायची?
चार वाले सज्ज राहायचं आहे, चार वाले सज्ज राहायचं आहे आणि पाच वाले गाड्या झोपायचा मार्ग धरा.
म्हणजे त्याच्याकडे बघून वाटतंय का ती पोरग असले गाडी? तर मला तर वाटतंय त्याच्याकडे बघून त्याला गाडी सकट येत नसेल.
बाबा नाना लागतो नाही
जरा पाठीमागे सारखा हो. एक नंबर तासावर उभा राहणार, त्या तासात गाडी पळतीया. लक्षात घ्या, आपल्यामुळे कुठल्या बैलावर अन्याय होता कामा नये. सरका माग,
तुझीच गाडी असेल.
निकाल रेषेवरचे या मागे जरा.
आधी होतो मी शांत म्हणून उड्या मारल्या तुम्ही.
सुप्रसिद्ध गाडी मला
सायल्या येते का नाही? सत्तर ऑनलाईन.
अमोल फडतरे,
सायल्याकडे सत्तर ऑनलाईन आहे का तसं?
नाही का?
नियोजनाचा बादशाह
ऑनलाईन सत्तर रुपये पाहिजे.
कसं झालं?
यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
कोण आहे का मारणार तुझ्याकडे? कॅश देतो की त्याला दे परत.
कशाला पण
तेजसला सत्तर मार.
काय कर
शंभर ऑनलाईन घेऊ कोणाकडे तर तुला कॅश देतो त्याला दे.
कुठल्या कुणाला द्यायचं आहे कुणाला द्यायचं?
तीच की तेजसला सकाळी सांगितले.
कुठल्या तेजस?
तुमची
मला वाटलं खायला
राहिलेलं खाया खाया किती राहते माहिती आहे का?
राहिलेलं
सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा शंभर म्हणजे एक दहा वीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये राहते.
कसं काय
पहिला अकाउंटवर तीस आहे ती आणि बरोबर सत्तरमधले तीस गेलं, सत्तर मध तीस शंभरमधले सत्तर गेलं, तीस राहिलं. पहिले तीस साठ ऑनलाईन नाही ती घ्यायचं आहे शंभर.
मग मार की ऑनलाईन का ऑनलाईनच आहे? कुणाकडं
कोण आहे का म्हणते तुझ्या?
कॅश आहे खाया दे
आधी ऑनलाईन त्याला पाठवायचं.
सत्तर ठेव की मग ती
हो तसं बरंच राहत नाहीत काय सगळं जाते दिवसभर हळूहळू बसून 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 सगळं.
तेजस ऑनलाईन आहे.
त्यांना नंबर पाठवला ग्रुपवर, त्याच्यावर पाठवा म्हणले ऑनलाईन.
मग तुझ्याकडे कॅश आहे?
नाही मग सकाळी तुझ्या घराकडे आल्यावर द्यायचं होतं खरं काय माहिती नाही.
कुठला ग्रुप काढलाय? क्रिकेटला होय.
काय माहीत काय नाव नाव तर वाचता येते.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. एक नंबर तासावरचे अहो वाकून बघणार या माग, अहो वाकून बघणार माग या.
तिची गाडी
एका पाठीत दोन गाड्या पळतात, लक्ष द्या लक्ष द्या. सुंदर अशी लढत आहे आणि निर्विवाद वर्चस्व आहे.
कसली गाडी गेली.
बैलापेक्षा माणूस पाहिजे
पंच निकाल उद्या पंच
गाडीला.
जिन थांबता आधी ज्यांची गाडी बाहेर गेली ती इथंच थांबली, हल्ली जगत नव्हती जागेवर.
पाठीमागून येणाऱ्या गाडीवरती लक्ष द्या. दुसरा गट क्रमांक तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा गट क्रमांक तीन चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी महादेव प्रसन्न पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या पका ड्रायव्हर रेडकरांचा हार्दिक अभिनंदन आहे.
सगळ्यात पहिला बैल आलेला बघितलास का? तेवढा फास्ट पळत होता सगळ्यात पहिला.
कोण कोण आहे आपल्या इथे? कोण आहे
मग सुरुवातीला आली एकशे दोनशे जण.
आपल्या इथे? कोण नाही.
नाही आपल्याला सबस्क्राईबच कोण नाही आपल्यातलं.
या
चल की जरा पहिलं बघून येऊया.
जरा साहिल्याला फोन करायला लागला.
लाईव्ह.